दळवी बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. खरं तर या बुलेटिनमध्ये आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीच्या बातम्यांचा आढावा घ्यायचा आहे. सुरुवातीला पावसाच्या संदर्भातल्या मान्सूनच्या बातम्यांचा आढावा घेऊयात. बातमी आहे मुंबईतली, कारण मुंबईमध्ये सध्या तुफान पावसाच्या धारा कोसळताना दिसत आहेत आणि याच मुसळधार पावसामुळे masjid bunder रेल्वे रूळ सुद्धा पाण्याखाली गेलेला आहे. लोकल वाहतुकीवरती सुद्धा आता हळूहळू या मुसळधार पावसाचा परिणाम व्हायला सुरुवात झाली आहे आणि मुंबईमधल्या काही सखल भागांमध्ये सुद्धा पावसाचं पाणी साचलंय. अर्थातच यामुळे मुंबईकरांचा वेगही काहीसा मंदावलाय आणि जनजीवन विस्कळीत होत आहे.
मुंबईत सध्याला मुसळधार पाऊस पडतोय आणि आपण बघू शकतोय सध्याला ट्रॅकवर सगळीकडे आपल्याला पाणीच पाणी पाहायला मिळत आहे. मी सध्याला masjid bunder परिसरामध्ये आहे आणि masjid bunder परिसरातले जे मध्य रेल्वेचे ट्रॅक्स आहेत ते आपल्याला पाणी पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळत आहे. एकूणच जे फास्ट लोकल आहेत त्यांची वाहतूक कुठेतरी सध्याला थांबल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण समोर देखील बघू शकतो आहे की एक जी स्लो गाडी आहे, स्लो लोकल आहे जी सी एस एम टी कडच्या दिशेने जाते आहे ती आपल्याला समोरून येताना पाहायला मिळते. आणि आता सध्याला जर का परिस्थिती पाहायची तर मोठ्या प्रमाणात जे ट्रॅक्सवर पाणी येताना दिसत आहे. साडे अकरा वाजताच्या दरम्यान आपल्याला मोठी भरती येताना पाहायला मिळणार आहे आणि त्यामुळे कुठेतरी वाहतुकीला देखील, रेल्वे वाहतुकीला देखील जी ठप्प आहे ती ती ठप्प होऊ शकते. प्रामुख्यानं पाहायचं तर सखल भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे ते साचताना आपल्याला पाहायला मिळेल आणि त्यामुळेच जे ट्रॅक्सवर देखील पाणी येताना दिसणार आहे. सध्याची जर परिस्थिती पाहायची तर सर्वत्र आपल्याला सी एस एम टी इकडे जर हा भाग पाहायचा तर C S M T stations आहेत आणि सी एस एम टी स्टेशनकडे देखील अशाच प्रकारची सध्याला परिस्थिती जी आहे ती आपल्याला दिसते आहे. प्रामुख्यानं आज पुढील तीन ते चार तास हा पाऊस कायम राहण्याचा अंदाज भारतीय हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. आज पावसाची संततधार ही सुरूच राहील. सध्याची जर का परिस्थिती पाहायची तर सर्वत्र मुंबईमध्ये पावसामुळे सखल भागांमध्ये पाणी साचलंय आणि मुंबईकरांना नाहक त्रासाला देखील सामोरं जावं लागतंय. कॅमेरामॅन दीपेश महाजन सह अभिषेक फराळ, ABP Majha, मुंबई.
मुंबईमध्ये झालेल्या मुसळधार पावसा